आणि बातमी शिशिर शिंदे यांनी लिहिलेल्या पत्रासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे त्यांनी मागणी केली आहे, तेही गजानन कीर्तीकर यांच्या संदर्भात। कीर्तीकरांना मातोश्रीवर लोटांगण घालण्याची घाई झाली असल्याचं शिशिर शिंदे यांनी म्हटलेलं आहे। कीर्तीकरांच्या पुत्रप्रेमावर शिशिर शिंदे कडाडलेत। शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहित गजानन कीर्तीकरांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी केली। पाहुयात पत्रात काय म्हटलंय। शिशिर शिंदे म्हणतात, गजानन कीर्तीकर शिवसेनेत असतानाही त्यांचा खासदार निधीचा वापर अमोल कीर्तीकरांच्या प्रचारासाठी झाला। गजानन कीर्तीकरांचा शिवसेनेला शून्य लाभ तर फायदा शिवबाठालाच होतोय। मतदानाच्या दिवशी गजानन कीर्तीकर यांच्या पत्नीने शिवबाठाची बाजू घेतली। गजानन कीर्तीकर यांना मातोश्रीवर लोटांगण घालण्याची घाई झाली आहे। गजानन कीर्तीकर यांचे हे उद्योग पक्षाला बदनाम करत आहेत। गजानन कीर्तीकर यांची पक्षातून त्वरित हकालपट्टी करावी असं शिशिर शिंदे यांनी म्हटलेलं आहे। तशी मागणी त्यांनी पत्रातून केली आहे। तर गजानन कीर्तीकर यांनी अमोल कीर्तीकर यांच्याविषयी काय भाष्य केलं, त्यांचं पुत्रप्रेम तेव्हा ओतू चाललं होतं, पाहूयात नेमकं गजानन कीर्तीकर काय म्हणालेत।
नाही नाही, अमोल कीर्तीकर 100% जाणार नाही. एकदम कडवट निष्ठावंत आहे तो. आता मी गेलो, माझ्यावर आला असता ना तो. बाकीचे आमचे नेते नाहीत का? एकनाथ शिंदेचा मुलगा त्यांच्यावर आला, रामदास कदमचा मुलगा त्यांच्यावर आला, आनंदराव अडसूळचा मुलगा त्यांच्याबरोबर आला, सदा सरवणकरचा मुलगा त्यांच्यावर आला. अमोल आला नाही माझ्याबरोबर. कडवट आहे तो. तो निष्ठेने उद्धवजींबरोबर थांबलेला आहे आणि म्हणून त्याला या ठिकाणी उमेदवारी दिली. असं तो करणार नाही.